आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही.
नमस्कार. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानंतर तमाम शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट आहे. एकीकडे आरोप प्रत्यारोप सुरू असताना deepak kesarkar यांनी एक अजब विधान केलंय. वाईटातून काहीतरी चांगलं घडायचं असेल म्हणून अपघात झाला असावा असं deepak kesarkar म्हणालेत. मंत्री दीपक केसरकरांच्या या विधानामुळे नवा वाद निर्माण होण्याची आणि महायुती सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे.
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला त्याची चौकशी शासन करेल.
त्यातच आता मंत्री deepak kesarkar यांच्या विधानाचा शिवप्रेमींनी चांगलाच समाचार घेतलाय. अव्वल दर्जाचा निर्लज्जपणा. राजे माफ करा आम्हाला, चुकलो आम्ही. राजे काल तुमचं स्मारक कोसळलं, तो अपघात असू शकेल, पण त्या दुर्दैवी घटनेबद्दल देशभरातील प्रतिक्रिया पाहता तुम्ही पुन्हा एकदा जन्म घेऊन असे निष्क्रिय आणि नालायक राज्यकर्ते आम्ही निवडून सत्तेत पाठवले म्हणून आमचाच कडेलोट करा, तीच आमची शिक्षा आहे. एक चांगली गोष्ट झाली, जनतेला कळलं की तुम्ही भ्रष्टाचारी आहात. तुम्ही कोणत्याही गोष्टीत भ्रष्टाचार आणि राजकारण करू शकता, अगदी महाराजांच्या पुतळ्यातही. पुतळ्याखाली यांनाच उभं राहिलं पाहिजे होतं, मग नक्कीच चांगलं घडलं असतं. महाराजांच्या पुतळ्याचा अवमान करणार असाल तर शिवप्रेमी शेणात पायताण बुडवून तोंड रंगवतील. मूर्ख हे वह कहरच आहे. नशीब लय खराब आहे आपलं. हा शिक्षण मंत्री आपला, कोणी जवळचं गेलं तरी हा बाब्या म्हणल यातून सुद्धा काही चांगलं होईल, कुठं बोलवायच्या लायकीचा नाही हा महाशय, असं म्हणत नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.